तुर्कीतील सफरचंदांनंतर आता ड्रायफ्रुट्सवरही पुण्यातील व्यापाऱ्यांनी बहिष्कार टाकलाय. भारताविरुद्धच्या युद्धजन्य परिस्थितीत पाकिस्तानला जाहीर पाठिंबा दिल्याच्या निषेधार्थ तुर्कीच्या मालावर मसाले आणि सुकामेवा संघटनेनं बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतलाय. तुर्कीहून आयात होणाऱ्या सफरचंदांवर व्यापाऱ्यांनी याआधीच बहिष्कार घातलाय आणि त्यानंतर पाकिस्तानातून काही व्यापाऱ्यांना धमकीचे फोन आल्याची सुद्धा माहिती आहे. तरी पाकड्यांच्या या पोकळ धमक्यांना घाबरत नाही असं म्हणत पुण्यातील व्यापारी हे तुर्कीतील मालावर बहिष्कार टाकण्याच्या भूमिकेवर ठाम आहेत आणि त्यातच मार्केट यार्डातील मसाले आणि सुकामेवा या व्यापाऱ्यांनी बॅन तुर्कीचा अवलंब केलाय. भारत विरोधी भूमिका घेणाऱ्या कोणत्याही देशाशी व्यापार न करण्याचा निर्णय एकमतानं घेण्यात आलाय. त्याऐवजी पर्यायी देशांकडून माल घेण्याचं आवाहन संघटनेनं व्यापाऱ्यांना केलंय. संघटनेचे सदस्य विनोद गोयल यांनी सांगितलंय की सुकामेव्याचं वितरण होणारं पुणे हे महाराष्ट्रातील एक प्रमुख केंद्र आहे. दरवर्षी तुर्कीहून मोठ्या प्रमाणात सुकामेवा आणि मसाले आयात केले जातात आणि तरी पुण्यातील सर्व व्यापाऱ्यांनी बॅन तुर्की हा निर्णय एकत्रितपणे घेतलाय. आम्ही आपल्या देशाच्या हितासाठी तुर्कीहून कोणत्याही वस्तू आयात करणार नाही आणि त्या विकणारही नाही असं विनोद गोयल यांनी म्हटलंय. तर मसाले आणि ड्रायफ्रूट संघटनेचे अध्यक्ष अजित बोरा यांनी म्हटलंय, तुर्कीची भूमिका भारताच्या हिताला बाधा आणणारी आहे. ग्राहकांनी सुद्धा तुर्कीवरून आलेल्या वस्तू खरेदी करू नयेत, त्यामुळे आमच्या संघटनेनं बहिष्कार घातलाय. तरी तुर्कीहून कुठले कुठले पदार्थ किंवा कुठल्या कुठल्या वस्तू या आयात केल्या जातात, तर ते म्हणजे तुर्कीतले सफरचंद आणि ड्रायफ्रुट्समध्ये सांगायचं झालं तर बदाम, अंजीर, अक्रोड, हॅझलनट्स, जर्दाळू आणि पिस्ते. तरी आता यापुढे पुण्यातील व्यापारी मात्र हे मसाले, सुकामेवा आणि तुर्कीतील सफरचंद विकणार नाहीयेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.